नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघूयात. म्हणजे फोर टक्स ब्लाऊज कटिंग करताना नेहमी आपल्याला प्रश्न पडतो, टक्स किती इंचाचा घ्यायचा आणि टक्सची उंची आणि रुंदी किती घ्यायची. त्याचबरोबर टक्स घेतल्यानंतर समोरच्या साईडला अंतर कपड्यावर वाढवून घ्यायचं का पेपरवरती वाढवून घ्यायचं, आणि ते अंतर कसं वाढवायचं, मुंड्यापाशी वाढवायचं का फक्त फिटिंगच्या साईडला वाढवायचं, जेणेकरून आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये कमी पडणार नाही. आपण टक्स घेतो त्यामुळं अंतर जर नाही वाढवलं तर फिटिंगसाठी आपला ब्लाऊज कमी पडतो समोरचा भाग. खूप सारे प्रश्न असतात फोर टक्स ब्लाऊजला आणि टक्स व्यवस्थित नसल्यामुळे ब्लाऊज समोर चपटा बसतो किंवा ओढतो, या पद्धतीचे भरपूर सारे प्रश्न असतात. तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर बघूयात. म्हणून आज आपण फोर टक्स ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग आणि टक्स कसे घ्यायचे, अंतर कुठल्या साईजला, मार्जिन जे आहे ते कुठल्या साईडला वाढवायचं, कसं वाढवायचं ते मी तुम्हाला इथं सविस्तर माहिती सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं कटिंग दाखवणार आहे. एक वेळेस अशा पद्धतीने ब्लाऊज कट करून बघा, तुमचा ब्लाऊज शंभर टक्के परफेक्ट येणारच. मुंड्यामध्येही घोळ पडतात, मुंड्यामध्ये घोळ पडू नये, परफेक्ट ब्लाऊज यावा त्यासाठी हे जे मी तुम्हाला जेवढे जसे मापे सांगितले त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून नक्की बघा. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर ब्लाऊजची उंची घ्यायची. इथं मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपर का घ्यायचा? बंद बाजू आपल्या साईडला असली किंवा समोरच्या साईडला असली तरीही चालते. का आपण बंद बाजू घेत डबल फोल्ड पेपर घेत असतो? कारण आपण पाठीमागचा समोरचा भाग दोन्ही एकदाच काढतो आणि आपण वेगळा वेगळा जर पेपर घेतला म्हणजे अखंड हा वेगळा आणि तो वेगळा, तर पेपर हलू शकतो आणि हलल्यानंतर आपले मुंडेचे आकार आणि गळा रुंदी शोल्डर जे घेतलेलं आहे ते थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घेतल्यामुळे आपला पेपर हलत नाही, म्हणून आपले पाठीमागचं समोरचं माप परफेक्ट येतं, म्हणून आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर सिंगल सिंगल पेपर असेल, फोल्ड नसेल तर तुम्ही टाचन लावून घ्या, म्हणजे तुमचा भाग हलणार नाही. तर आता आपण पेपरचं झालेलं आहे, तर आता आपण उंची टाकूया. तर उंचीमध्ये एक इंच नेहमी आपण फोर टक्स ब्लाऊज कटिंग करताना सॉरी कटोरी ब्लाऊज कटिंग करताना एकच इंच उंचीमध्ये वाढवतो, तर फोर टक्स ब्लाऊज कटिंग करताना उंचीमध्ये दोन इंच वाढवायचं आहे. दोन इंच वाढवलेलं अंतर फक्त समोरच्या भागासाठी एक इंच एक्स्ट्रा लागतं आपल्याला. कटोरी ब्लाऊजमध्ये आपण समोर पाठीमागं एकच इंच अंतर वाढवतो, म्हणजे तयार उंची तेरा असेल तर चौदा घेतो आपण, पण इथं आपण तयार उंची जर तेरा असेल तर इथं आपल्याला पंधरा घ्यायचं आहे आणि जी घेतलेली एक्स्ट्राची म्हणजे उंची आहे ती पाठीमागच्या भागामधून कट करायची आहे. कारण आपण समोरच्या भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कसं असतं, कटोरी वाढवून घेतो, त्यामुळे कटोरी ते अंतर ऑटोमॅटिक वाढलं वाढतं, त्यामुळे समोरचा भाग आपला व्यवस्थित येतो. फोर टक्समध्ये आपण इथं क्रॉसपट्टी असते, आपले कुठलाही भाग वाढवून घेत नाही, त्यामुळे आपलं अंतर समोरच्या भागात समोरचा पार्ट कमी पडतो उंचीमध्ये, म्हणून आपण इथं फक्त उंची जी आहे ती तयार तेरा आहे, शिलाई मार्जिनसाठी एक इंच चौदा आणि फोर टक्सचा ब्लाऊज आहे म्हणून पंधरा. तर पाठीमागचा ज ज्यावेळेस भाग कट करचाल त्यावेळेस तुम्ही चौदाच इंच घ्यायचं आहे, खालच्या साईडने एक इंच कमी करायचं आहे. ते कसं करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपल्याला दोन इंच अंतर वाढवायचं असतं.
आणि पाठीमागच्या भागामधून ते एक एक्स्ट्राचा एक इंच कट करायचा. फक्त एक्स्ट्रा एक इंच आपल्याला समोरच्या भागासाठी पाहिजे असतं. मग आपण इथं तयार उंची आपली तेरा इंच आहे, शिलाई मार्जिनसाठी एक इंच चौदा आणि फोर टक्सचा ब्लाऊज आहे म्हणून पंधरा. तर हे असं आपलं माप आहे. तर पंधरा इंचावरती आपण इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. पंधरा इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर आता ते कटही कसं करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. इथेही आपण मार्किंग पंधरा इंचावरती करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं मार्किंग झालेलं आहे. आपण एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करू, म्हणजे आपले मापे जे आहेत टाकलेले आपल्या बरोबर लक्षात येतील. तर आता आपला पेपर बरोबर तयार आहे. तर आता आपण गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी आपला ब्लाऊज जो आहे तो आपण छत्तीस साईजचा बघत आहोत. तर उंची कमी जास्त असू शकते, तुमची उंची ज्या ब्लाऊजची जितकी आहे तुम्ही तितकी घेऊ शकता. तर अडीच इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. शोल्डर आहे आपलं तीन इंच तयार, म्हणजे अडीच इंच होणार आहे. आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा आपला सहा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेसहा इंच आपण इथं गळा घेतलेला आहे. इथंही आपला अडीच इंच आहे का बघून बॉक्स तयार करायचा आहे. हे आपलं मार्किंग झालेलं आहे. तर आता गोल आकार देताना नेहमी आपल्या साईडला घ्यायचा आणि असा व्यवस्थित असा आकार द्यायचा, म्हणजे काय होईल, आकार आपला गोलमध्ये येईल. हे असलं आपल्या समोरच्या गळ्याचं मार्किंग झालेलं आहे. तर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपला सहा इंच आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊजसाठी सहा इंच मुंडा घ्यायचा असतो. तर ब्लाऊजवरून माप घेताना आपला मुंडा साडेपाच येईल, अर्धा इंच शिलाई मार्जिन असं तयार आपण ह्यामध्ये मिक्स करून असं घेतलेलं आहे, म्हणजे सहा इंच आपला मुंडा आहे. इथंही आपला शोल्डर आहे का बरोबर तीन इंच बघायचं, म्हणजे वरती आणि खालती बघितल्यामुळे आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. ब्लाऊज आपला व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला डबल माप टाकायचं आहे. तर बघा इथं आपण मुंडा घेतलेला आहे. मुंडा घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग नऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर हेही मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. पाठीमागचा मुंडा दीड इंचावरती मार्क करायचा, समोरचा मुंडा एक इंचावरती मार्क करायचा.
मुंड्याला आकार देताना बघा आपल्या साईडला असं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आकार देताना व्यवस्थित आकार येईल. ते झाल्याच्या नंतर आपण हे जे आहे ते आपलं हे आपलं मार्जिन आहे, हा आपला छातीचा चौथा भाग आहे. तर आता बघा पहिल्या मुंड्याला आकार देताना दीड इंचाचा जो मुंडा आहे त्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. म्हणजे आपलं दीड इंच मार्जिन आहे तिथपासून गोल आकार देत आपल्याला बघा अशा पद्धतीनं हा आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. म्हणजे गोल आलं पाहिजे आपलं परफेक्ट असं, म्हणजे चुना नाही पडणार ब्लाऊजमध्ये. हे आपल्याला इथपर्यंत असा गोल आकार द्यायचा आहे. हा आपला दीड इंचाचा मुंडा आहे. एक इंचाचा मुंडा देण्यासाठी आपल्याला हे दीड इंचाचं मार्जिन आहे इथं पुढं आहे, हे मार्किंग जे आहे छातीचा चौथा भागाला केलेला आपण तिथून असं घ्यायचं आहे आकार देत आपल्याला. आणि हे आपण असं मार्किंग करायचं आहे. पाव इंच थोडंसं बाहेरच्या बाजूला येऊन असं आपल्याला इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. पाव इंच फक्त, अर्ध्याच्या अर्ध, म्हणजे पाव इंच आपल्याला बाहेरच्या बाजूने येऊन इथं आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, आपला आकार जो आहे तो गोल येईल आणि ब्लाऊजमध्ये आपल्या घोळ नाही पडणार. त्यामुळे आपण हे असं करायचं आहे. तर हे मुंड्याचे आकार झाले, समोरचा गळा झालेला आहे, छातीचा चौथा भाग, शिलाई मार्जिन झालेला आहे आपला. आता आता आपल्याला एक क्रॉसपट्टी टाकायची आहे, क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी म्हणू शकता तुम्ही. तर बघा इथं आपल्याला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपण इथं तीन इंचाची क्रॉसपट्टी काढायची आहे. तीन सव्वा तीन इंचाची तुम्ही काढू शकता. तीन इंच घेतलेला आहे. तीन इंच घेतल्याच्या नंतर इकडच्या साईडला आपल्याला अडीच इंचावरती घ्यायचं आहे. इथंही आपण अडीच इंच घ्यायचं आहे. हे तीन इंचाचा वरती पॉइंट आहे, इथं अडीच इंचाचा आहे आपला, कारण आपल्याला आकार देणार आहोत आपण नंतर, म्हणून आपण तसं डबल मार्किंग केलेलं आहे. हे आहे आपलं. तर आता हे आपल्या साईडला करून घेऊ आपण आणि आकार देऊया. ते वरती मार्क केलेला आपला थोडासा वरती गेलेला आहे. आता क्रॉसपट्टीला आकार देताना आपल्याला काय करायचं आहे बघा, असा पेपर करून घ्यायचा. तुम्ही म्हणत असाल पेपर इतका का हलायचा आहे, तर कारण हे आकार देताना आपल्या साईडला जर असेल तर आपल्याला व्यवस्थित असा आकार देता येत असतो, म्हणून आपल्याला पेपर आपल्याकडे करायचा आकार देताना आणि आकार द्यायचा म्हणजे सहज आणि सोपं होईल आणि परफेक्ट येईल. पेपर हलवला तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण आपला डबल फोल्ड पेपर आहे, आपलं माप हलणार नाही. पण आकार आहे ते आपल्या साईडने सरळ हाताने, आता इकडच्या साईडने देत असाल तर आपल्याला थोडंसं अवघडल्यासारखं होतं, नवीन शिकत असतो आपल्याला एकतर येत नसतं, लक्षात येत नाही. मग आपल्या साईडने जर आपण आपल्याला जसं जमेल तसं आकार दिला तर आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित येतो, मापही व्यवस्थित येतो. त्यामुळे मी पेपर हलवलेला आहे. त्यामुळं अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी असंच आकार दिलेले होते, तर एका ताईने म्हणलेलं की खूपच तुम्ही पेपर हलवलेला आहे. तर पेपर हलवल्यामुळं काही एक होत नाही, आपल्याला आकार देताना जितकं सोपं येईल त्या पद्धतीने आपण करायचं असतं. तर बघा इथं आपण इथून घ्यायचं आहे आपल्याला, इथून घ्यायचं आहे असं कर्वमध्ये घेतल्यासारखे घेऊन आपल्याला बघा असं थोडंसं वरती गेलं तरीही चालेल. आपली क्रॉसपट्टी अशी म्हणजे साडेतीन सव्वा तीन इंच साडेतीन इंच क्रॉसपट्टीला आलं तरीही आपल्या चालतं. अशा पद्धतीनं तुम्ही क्रॉसपट्टी काढा, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी जी आहे ती परफेक्ट येईल. गोलाकार व्यवस्थित आला तर आपला ब्लाऊज आहे जो जरा व्यवस्थित बसतो फिटिंगमध्ये, म्हणून असं क्रॉस द्या कर्वमध्ये, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी जी आहे ती परफेक्ट येईल. बघू शकता आता क्रॉसपट्टी आपली व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तर आता टक्सची मापे घालायचे आहेत आपल्याला. आता इकडचं हे एक्स्ट्रा अंतर आपल्याला वाढवायचं असतं, म्हणून तिकडचा पेपर कट करू नका. आता बघा आपल्याला आता काय करायचं आहे, तर मी एक तुम्हाला ट्रिक सांगते सोपी. चाळीस साईजचे जे आतले ब्लाऊज आहेत त्यांना साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आपल्याला. असं छातीचा म्हणजे टक्स घेताना रुंदी, टक्सची रुंदी जी आहे ती साडे चाळीस साईजच्या आतले जे ब्लाऊज आहे चाळीसच्या आतले त्यांच्यासाठी साडेतीन इंच रुंदी घ्यायची आहे प्रत्येक ब्लाऊजसाठी, चाळीसच्या आतले, आणि चाळीसच्या पुढच्यासाठी चार इंच घ्या, म्हणजे काय होईल परफेक्ट येईल. तुम्ही इथं शोल्डरचा मध्येही काढू शकता, पण तसं करून असं करण्यापेक्षा माप चुकण्यापेक्षा सोपा उपाय म्हणजे आपल्याला चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी साडेतीन इंच घ्यायचं, चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी चार इंच घ्यायचं, म्हणजे तुमचं माप बरोबर येईल. आणि उंच टक्सची उंची, तर टक्सची उंची जी आहे ते आपली चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी दीड इंच पावणे दोन इंच घ्या, दीड इंच किंवा पावणे दोन दोन इंच ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. आणि चाळीसच्या पुढचे ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी दोन किंवा अडीच इंच घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही टक्स घ्या. दोन पर्याय आहेत आपल्याला, चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी दीड किंवा दोन इंच घेऊ शकता, चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी दोन इंच किंवा अडीच इंच घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही टक्स घाला, परफेक्ट येईल. अशा दोन्ही जे सांगितलेले आहेत पर्याय ते तुम्ही दोन्ही घेऊ शकता, ब्लाऊज आपला परफेक्टच येईल. इथं मी दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे, हा झाला आपला मेन टक्स. त्याच्यानंतर इथला टक्स किती घ्यायचा, तर बघा आपली क्रॉसपट्टी आहे आणि समोरचा गळा आहे, हे ह्याचा मध्य काढायचा आहे. ह्याचा मध्य आपला पाच आहे, तर ह्याचा मध्य येतो अडीच इंच. तर आता इथं मध्य आला असेल साडेचार, पावणे पाच, सव्वा पाच, साईजनुसार बदलतो, उंचीनुसार बदलतो. त्यावेळेस तुम्ही काय करायचं, गणित जमत नसेल, लक्षात येत नसेल व्यवस्थित, म्हणजे मध्य कसा काढावं, तर आपलं पाच आलेलं आहे म्हणून आपण सहज अडीच इंच घेतलं, तर असं डबल फोल्ड टेप करायचा आणि सहज आपल्याला जितकं आपलं आला असेल त्याचा आपल्याला इथं मध्य परफेक्ट असं येतं. तर आता इथला टक्स कसा घ्यायचा, तर इथला टक्स तुम्ही दोन किंवा अडीच इंचाचा घेऊ शकता.
दोन इंच किंवा अडीच इंचचा टक्स घेऊ शकता तुम्ही. आता बघा हे अंतर आपलं किती आलेलं आहे बघायचं. हे जे अंतर आलेलं आहे ते आपलं दोन इंच आलेलं आहे. अगोदर इकडचा टक्स घ्यायचा हा, आणि इथं मी असं मार्किंग करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे हे अंतर बघायचं आहे आपलं किती, तर हे अंतर आपलं बरोबर दोन इंच आलेलं आहे. दोन इंच आलंय तर आता आपल्याला काय करायचं आहे, इकडचा टक्स घ्यायचा आहे आणि इकडचा फिटिंगचा टक्स आणि